झाले आंघोळे चालू. माझ्यासमोर हाटकोण करतो का काय माहीत, मी आंघोळ घालीन म्हणून.
तसे पडले ना पटापट.
तुझं तर वेगळंच असते ते, दररोज तुझं नाटकच चालू आहे. ते बघ, ते ते बघ, ते माझ्यासमोर हटकून करते. हे हे पण हे बघ.
Same procedure.
Same action बघा, झाले चालू. तुझं पण, तू पण त्याच्यात जसं करीन तसंच करते बघून. हिचं काय बाबा ये. ए बावने, कर बाबड्या भोपला, असा कसा भोपतो तू? हिचं काय चाललंय बघ, हे चार वेळा पुढे येते माझ्या. आहे का माझ की आता ब्राउनी किती असते? हा होय ग, 15-20 मिनिट झालं ग, बघ नाही तर ते.
चेंडू खूपच वाटते चेंडू.
ब्राउनी, हे नाटकं झाले कडे तुझ्या आता. एवढे किती असते? 10-15 मिनिट झालं ना रे, मी घरीत बसलो असं. हां चल शंभो, ये इकडे चल. बस झालं, नको बघू, लगेच बंद झालं की बघ ती. ते बघ, आहे का ते बघ, आलेच जवळ. बाबड्या.